मनी नाही भाव मने देवा मला पाव.
असेच नवनवीन प्रबोधनाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
लेकरू आहे, त्याचे डोळे असे करून राहिले, पण तरी जागीच आहे. क्वालिटीचे लेकरं आहेत ना, लेकरही पैदा करा तर अशी क्वालिटी पाहिजे. मातीचे पेंड पैदा करू नका आणि चांगले लेकरं पैदा करणं तुमच्या मायबापाच्या हाती आहे. शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी.
फळे फळे रसाळ गोमटी, फळे रसाळ गोमटी.
माझ्या मायबापो, तुमच्या हातात आहे लेकराला घडवणं. बायो, तू हे कर्मकांड अंधश्रद्धा बंद कर. काय काय बायका देव्याच अंगात आणते, अशी कशी देवी येते व तुझ्या अंगात? जिजाबाई आणून दाखव ना. तुझ्या अंगात देवी येत असेल तर सावित्रीबाई फुले आण, अहिल्याबाई होळकर आणलं पुण्यश्लोक तलवार हातात घेणारी. की आई उदोग
आई उदो गांबाई तुझा उदोग, आई उदोग उदोग उदो गांबाई तुझा उदोग,
उदो उदो गंबाबाई उदो उदो ग सावित्रीबाई.
उदो उदो गांबाई उदो उदो सावित्री आई
माझ्या माई बहिणींनो, देवी जिजाबाई आणा, रमाबाई, भीमाबाई, अहिल्याबाई हे देव्याच अंगात आणली.
देवी.
मंगळवार आला की आली तिच्या अंगात देवी. अहो मै माता माय,
निम फेकत झाडी तो नो my, ओ मै माता माय.
अरे किती दिवस देवी कुठं अंगात येते का? मग तुमच्या अंगात जर देवीच आणायची आहे तर सावित्रीबाई फुले आणा, जिजाबाई आणा, ते देवी नाही आणा. अंग हलो ना,
काही शिक्षण नाही पाहिजे ना,
देवी अंगात आणायला शिक्षण नाही पाहिजे ना.
केस मोकळे
केस मोकळे केले.
घुमते पळून उतानी, हिला धरलंय कोणत्या भूतानी. घुमते पळून उतानी, हिला धरलंय कोणत्या भूतानी.
माझ्या माई बहिणींनो, तुमच्या अंगातच देवी आणायची आहे का अहिल्याबाई आणा?
देवी अंगात आली बाई, देवी अंगात आली बाई, अंगात आली बाई, दोन चार माणसाला आवडत नाही. अंगात आली बाई, देवी अंगात बाई.
म्हणून डोक्यात अंधश्रद्धा ठेवू नका. तुही पोरगी तहसीलदार झाली पाहिजे बाबा. तुमचा मुलगा बाबर म्या जाणून नाव लिहून घेतले, जाणून नाव लिहिले बाबू की आज ते पोलीस मध्ये लागले. एक ज्ञानेश्वर भाऊ तो मिलिटरीत नाही काय कोणी तुमच्या गावात?
हा. आहेत का?
सैन्यामध्ये ज्या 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 बाईचा पती सैन्यात होते त्या आईनं, त्या आईच्या पत्नीनं उभं राहा नाही, दुसरीकडे.
होते का? होते. नाही.
अच्छा, बरं आहे. जे देशासाठी होते ते एकच होते वाटते नाही?
हो.
देशासाठी एकच, देशीसाठी
अनेक.
ठाल ठाल.
थालवी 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 थालवी
बोला पंढरीनाथ.
महाराज की.
त्या बाईने बसवा खाली. हे बाई बसून जा,
बरं, बसा बसा ना, दिसते बरं.
उभं नका रो बाई, बसून जा. तिच्या अंगात बस बाई. बाबू तुम म्हणाल पेटून घेते हा, तुम म्हणाल जलेंगा रे माई जळण, तुमची कोण जळू देत. बाबू हाही एक मी काय जादूगर आहो काय? रॉकेल आणलं ना अरुण भाऊ, सरपंच साहेब रॉकेल आणलं ना?
अरुण भाऊ
बर, कोणाच्या हातानं टाकता मा अंगावर?
सांगितलं होतं रॉकेल.
त्या बाईले बसवा. ए बाई बसून द्या, मॅडम बसा, उभ्या नका करू, बस बाई.
बसा ना, दिसते बरं. बसा ना, बरं बरं, हा बरं.
एकही बाई माग नाही, म्या फक्त गंमत. मिठू आला ना जेव्हा नवीन पोपट
लागला मिठू मिठू बोलायला,
एम जे अकबर मंत्र्याले राजीनामा द्यावा लागला एका बाईच्या प्रकरणात. नाना पाटेकरवरही आरोप झाले, पण शेतकऱ्याचं काम करणारा हिरो आहे. मात्र नानाच पुरे, अक्षय कुमार, आमिर खान, पाणी फाउंडेशन. म्या गंमत म्हटलं, बाई म्हटल्यावर किती लोक मांग पाहायचा, तो अनेक लोक
तोरे नैना पडे दगाबाज रे दगाबाज रे.
या दोघांना नाही पाहिलं फक्त.
हे दोघही समोर आहेत ना, तुम्ही मुंडी
तोरे नैना बड़े दगाबाज रे,
म्या जाणून हा ॲटम करत राहतो. तुम्ही माझ्या यूट्यूबवर कीर्तन बघा, फेसबुकवर बघा, माय कीर्तनाचे विषयच असे आहेत बाबा, काळाची गरज आहे. म्या बाईचं नाव घेता बरोबर बाई खाली बसा तर लगे अवघे म्हातारे पासून ऑनलाईन झाले. मारुती मंदिर आहे ना, हा मारुती राय ना, जन्मभर पथ्य सांभाळली. श्रीराम
जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी
राम म्हणून गावागावात मंदिर आहे.
बैठे हैं मेरे सीने में।
बाबू मी गंमत बाई म्हटलं तर अवघे न पाहत. बरं आता तुम्ही पाहता काय पाहू आपण. आजीबाई खाली बसा, ए आजीबाई खाली बसा. एक जणी मांग पाहत नाही, कारण आजीबाई भंगार लोहा लोखंड, त्याने अर्चीचा पत्ता होता पण जिजाबाईचा पत्ता नव्हता. म्हणून माझ्या भावांनो, पत्नी असताना किती नोटा जमा झाल्या, तुमची गोष्ट नाही, तुम्ही आपण वारकरी संप्रदायाचे, पण काही काही लोक जवळ नोटा आल्या की त्या जुनी बायको बरी नाही वाटत, मग तो नवीन आपल्या बायकोचा विश्वासघात कराल तर तुमच्या पोरीचा तुमचा जावई विश्वासघात करेल. तुमच्या गावातली गोष्ट नाही, जनरल आहे. कारण जुनी बायको नोटा जमा झाल्या, जुनी बायको बरी नाही वाटत ना, जुनी गाडी नाही, फायनान्सवर नवीन गाड्या घेतात आणि चौथ्या महिन्यात ओढून नेते गाडी. माझ्याजवळ गाडी आहे पंधरा वर्ष आठ महिने झाले माझ्या गाडीले, मोटरसायकल नवीन नाही घेतली. पायातली चप्पलही माहिती आहे ते आहे पन्नास रुपयाची, शंभराची नाही घेत, पण दररोज चार पाच पोराईले चपला झाल्या पाहिजे इतके पैसे देतो. जगणं आहे बाबा. बायको मेली तीन वर्षात दोन लाखाच्या साड्या वाटल्या आणि पैसेही जास्त घेत नाही, नाही तर माजलो असतो ना मी. नाही आतापर्यंत बायको करून टाकली असती, नाही तर कमी वयाची. एका महाराजनं ते एका गावात भागवत वाचायला गेला आणि त्या जिल्हा परिषद मेंबरचीच बायको घेऊन गेला.
मी तुम्हाला नावही त्याचं नाव आहे त्या तो धुळे शिरपूरकडचा महाराज, त्याची बायको त्याची बायको ना महाराज सात दिवस त्याच्याच घरी. त्याला वाटलं महाराज माऊली असं, पण माऊली कायचा तो हरामखोर निघाला. म्हणून श्रद्धा ठेवा पण अंधश्रद्धा ठेवू नका. मग तो जिल्हा परिषद मेंबर त्याच्या घरी गेले, त्या महाराजच्या घरी गेले, त्या बायकोले हात जोडले, तो आलो चुकलं ते चुकलं चाल म्हणे, तिला वापस घेऊन आला. तीन वेळा अपक्ष.